आषाढी वारीनिमित्त पंढरीमध्ये येणाऱ्या लाखो भाविकांना पिण्याचे आरोग्यदायी शुद्ध पाणी मिळावे व त्याचे जलजन्य आजारापासून संरक्षण व्हावे यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत दहा सात चोवीस ते बावीस सात चोवीस रोजीपर्यंत जिल्हा सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा सोलापूर अंतर्गत उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर या आवारात प्रयोगशाळा कार्यरत असणार आहे. या प्रयोगशाळेमध्ये शहरातील पिण्याच्या पाण्याच्या टाक्या, जलशुद्धीकरण केंद्रातील, मंदिरातील, मंदिर परिसरातील बसस्थानक, रेल्वे स्थानक, पासष्ट एकर वाळवंट, दर्शनबारी व शहरातील विविध भागातील पाणी नमुने दिवसातून दोन वेळा पाठवण्यात येत आहेत. पाणी नमुने विहिरीत वेळेत पाठवण्याचे काम पाणी पुरवठा केंद्र श्री दीपक जाधव व नगर परिषद आरोग्य विभागाचे श्री रवी पवार हे कार्य तत्परतेने करत आहेत. दिनांक चौदा जुलै अखेरीस तीनशे चौसष्ट नमुने तपासण्यात आले आहेत. त्यापैकी दोनशे अठ्ठ्याहत्तर पाणी नमुने तपासणी पूर्ण झाली असून सर्व नमुने पिण्यास योग्य असल्याचे आढळून आले आहे. चौदा सात दोन हजार रोजी उपसंचालक आरोग्य सेवा, राज्य आरोग्य प्रयोगशाळा पुणे श्री विनोद का फाळे साहेब, वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी श्री बनगर साहेब, मुख्य अणुजीवशास्त्रज्ञ साक्षर मस्के साहेब व श्री रोहन वाघमारे यांनी पंढरपूर येथील तात्पुरत्या प्रयोगशाळेत व जलशुद्धीकरण केंद्रात भेट देऊन संपूर्ण कामाची पाहणी करून संबंधितांना योग्य सूचना दिल्या आहेत. सदर प्रयोगशाळेमध्ये जिल्ह्याबाहेरून प्रतिनियुक्त केलेले वरिष्ठ अणुजीवशास्त्रज्ञ संतोष मदने सर, श्री दीपक सुडके, याचबरोबर अणुजीवशास्त्रज्ञ दोडके, सचिन बो बीड येथून श्री चौधरी महेश ठाणे, शाबीर मकानदार प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून काम करत पाहत आहेत. यासोबत उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुडके साहेब व मेट्रन मॅडम लवटे यांचे मोलाचे सहकार्य होत आहे.
अ, महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा यांच्यामार्फत अ, जिल्हा आरोग्य सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा सोलापूर तर्फे अ, पंढरपूर यात्रेदरम्यान एक आपण शौच पाणी नमुने तपासणीची प्रयोगशाळा इथे तात्पुरती स्थापन केलेली आहे. या अ, प्रयोगशाळेमध्ये सर्वसाधारणपणे जलजन्य आजार त्याच्यासाठीचे नमुने तपासले जातात. मुख्यतः वॉटर क्वालिटी मॉनिटरिंगसाठी दररोज अ, नगर परिषदतर्फे पाणी नमुने पाठवले जातात. त्यानंतर हॉस्पिटल्स, पाणी पुरवठा विभाग यांच्यातर्फे अ, पाणी नमुने तपासणीसाठी पाठवले जातात. त्या पाणी नमुने तपासणी करून त्याचा संबंधितांना तात्काळ अहवाल दिला जातो, जेणेकरून अ, इथे भेट देणाऱ्या वा वारकऱ्यांना कुठल्याही प्रकारची अ, जलजन्य आजाराची साथ उद्भवू नये. आणि अ, त्याचबरोबर अ, जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा सोलापूर येथे इतर नमुने ब- जर अत्यावश्यक असतील तर ते फॉर एक्झाम्पल टी सी एलचे पाठवले जातात व तिथून त्याची तपासणी केली जाते.
आतापर्यंत किती नमुने असे गेलेले आहेत?
आतापर्यंत साधारण अ, तीनशे नव्याण्णव नमुने पाणी नमुने तपासणी केली, त्यापैकी सर्व सर्व योग्य आढळले आणि एकही अ, मल नमुना अद्याप तपासणीसाठी आलेला नाही.
किती दिवस हा कॅम्प चालणार आहे असं?
कारण दहाला सुरुवात झालेली असताना एकवीस पर्यंत अ, याची चालू राहील प्रयोगशाळा.